Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
शेतकरी हिताच्या न्यायिक मागण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज आंदोलनात्मक पवित्रा घेत विराट ट्रॅक्टर मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी महायुतीच्या विरुद्ध प्रचंड नारेबाजी करण्यात आली. शेतकरी हिताच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. मान्यवरांच्या भाषणानंतर जिजामाता व्यापार क्रीडा संकुल येथून मोर्चाला सुरुवात झाली. जिजामाता व्यापारी क्रीडा संकुल येथून निघालेला हा ट्रॅक्टर मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, मार्केट लाईन, कारंजा चौक व तेथून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी जिल्हा प्रशासनाला मागण्यांचे निवेदन देण्यात आले. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासनांची खैरात केली होती, परंतु दिलेली आश्वासने हवेतच विरले. कर्जमाफी झाली नाही, सातबारा कोरा झाला नाही, वीज बिल माफ झाले नाही, पीक विमा, शेतीमालाला योग्य भाव, सिंचन अनुदान व वन्य प्राण्यांपासून संरक्षण यासारख्या प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेने ट्रॅक्टर मोर्चा काढला. मोर्चाचे नेतृत्व शिवसेना प्रवक्ता जयश्रीताई शेळके, आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, संदीप शेळके, डी एस लहाने यांनी केले. दुपारी अडीच वाजता मोर्चाला सुरुवात झाली. तत्पूर्वी शिवसेना पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. संपूर्ण कर्जमाफीची त्वरित अंमलबजावणी व्हावी, सोयाबीन, कापूस, मका या सर्व शेतीमालाला योग्य हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांना अटीशिवाय पीक विमा मिळावा, तुषार सिंचन व ठिबक सिंचनासाठी रखडलेले अनुदान तत्काळ देण्यात यावे, वन्य प्राण्यांपासून शेतमालाचे संरक्षण व्हावे यासाठी तार कंपाऊंड द्यावे, शेतकऱ्यांसाठी वीज माफी करून मोफत वीज द्यावी, पाणी टंचाई आणि इतर मागण्यांचेही निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आले.
आज आपण बघितलं असेल, बुलढाणा जिल्हा कार्यालयावरती शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर मोर्चाचं भगवं वादळ या ठिकाणी पहिल्यांदा उसळलेलं आहे आणि धडक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. या सरकारने शेतकऱ्यांना भ्रमित करून त्यांना खोटी आश्वासनं देऊन सत्तेवर आली खरे आणि त्याच्या माध्यमातून यांनी लोणी खायला, डोळे मिटून लोणी खायला सुरुवात केली आणि ज्यांच्या भरोशावर सरकारमध्ये स्थापित झाले, तिथे बसलेत आणि शेतकऱ्याला ते विसरून गेले आहेत. आणि याची जाणीव झाल्याबरोबर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की हे जे सरकार आहे ते बिघडलेलं आहे, त्याला भानावर आणावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला त्यांना वटीवर आणण्यासाठी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा तुम्ही आयोजित करा. त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत मुळातले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, जो काही पिकांचा हमी भाव आहे तो मिळाला पाहिजे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, याच्यामध्ये नाफेड आणि प्रत्यक्ष मार्केटमध्ये जी काही विक्री होते त्याच्यामधला भाव फरक त्यांनी दिले पाहिजे. केंद्र त्यांनी बंद केले आहेत, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडले. आणि पीक विम्याचा जो काही गोंधळ चाललाय तुम्ही बघितला असेल, पीक विम्याची योजना त्यांनी आणली, आता बंद त्यांनीच केली. त्यामुळे आज दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस या दोन वर्षाचे पीक विम्याचं प्रचंड प्रचंड अनागोंदी आज रोजी सुरू आहे आणि सगळे शेतकरी कन्फ्यूज झालेले आहेत. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी, शेती मालावर आधारित पूरक धंदे व्यवसाय उभा करण्यासाठी अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी पहिल्यांदा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावरती एवढ्या मोठ्या संख्येनं हे वादळ धडकलेलं आहे. या आमच्या वादळामुळे निश्चितपणानं आजच्या या जे काही बेभान झालेलं जे सरकार आहे त्याला जागा जाग येईल, ते त्यांचे डोळे उघडतील, त्यांना आम्ही भानावर आणू एवढं मात्र निश्चित सांगतो. आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं शिवसेना उद्धव बाळासाहेब, आज कोणताही पक्ष शेतकऱ्याच्या पाठीमागे नाही. हे युतीतला एकही पक्ष तुम्ही नाव घ्या, त्यांचा मंत्री असेल, संत्री असेल, आमदार असेल, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सुद्धा कोणीही सरकारच्या पाठीमागे आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो शिवसेना पक्ष आहे तो ठामपणानं शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं या ठिकाणी आजच्या मोर्चानं सिद्ध केलेलं आहे.
पुढचा पवित्रा काय राहील आपला? मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचा पवित्रा काय?
नाही, आता आमच्या नरुभाऊनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आता देता की जाता का खाता लाता अशा प्रकारची भूमिका राहणार आहे. मला वाटते करण्याची गरज नाही. शेतकरी सरकार भानावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांच्या साठी त्यांना निर्णय घ्यावा लागेल. या मोर्चामुळे हा दणका सरकारला मात्र बसलेला आहे.
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केलाय आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावं लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
ताई, आपण आज ट्रॅक्टर चालवून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला मागण्या घेऊन आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग पुढचं पवित्रा काय राहणार आहे?
पुढचा पवित्रा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी आदेश दिल्यानुसार आज विदर्भातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन होत आहे. भविष्यातली रणनीती सुद्धा ठरेल आणि जर यांनी कर्जमाफी देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मकता दाखवली नाही तर आज केवळ पाच जिल्ह्यांमधून लोक रस्त्यावर आलेत, भविष्यामध्ये संपूर्ण राज्यातला शेतकरी बांधव हा रस्त्यावर येईल आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ताई, हिंदी एक हिंदी ताई. नुकतंच निवेदन आपण दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय सांगणार दोन शब्द?
संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजेत. निवडणुकीच्या आधी या सरकारनं जो जुमला करून शेतकऱ्यांची, महिलांची जी मतं घेतलेत, या घोषणापैकी एकही घोषणा या ठिकाणी पूर्ण केली नाही. म्हणून संपूर्ण पश्चिम विदर्भात पाचही जिल्ह्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही काढला आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं आम्ही या ठिकाणी लढत राहू. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजेत, महिलांना एकवीसशे रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजेत. अशा ज्या काही आमच्या सर्व मागण्या आहेत या मागण्या धडीस लागल्याशिवाय आम्ही शिवसेना स्वस्थ बसणार नाही आणि या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही.